Kolhapur जिल्ह्यासह राधानगरी तालुक्यामध्ये मुसळधार पावसाने सुरुवात केली आहे. आज राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये 61 मिलीमीटर पाऊस झाला आहे. मुसळधार पावसामुळे राधानगरी धरण 41% भरले असून भोगावती नदीमध्ये 1250 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. याबाबतचा अधिक आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी उत्तम पाटील यांनी.
हवामान खात्याच्या अंदाजानुसार Kolhapur जिल्ह्यासह राधानगरी तालुक्यामध्ये मुसळधार पावसाने सुरुवात केली आहे. तरी राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये आज 61 मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. आत्तापर्यंत 1302 मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. राधानगरी धरणाची पाणी पातळी ही 312.70 फूट इतकी झाली आहे. राधानगरी धरण हे आत्ता 41% भरले असून भोगावती नदीमध्ये 1250 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तरी प्रशासनाच्या वतीने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.